लोकांचं एवढं प्रेम बघून आज पण या बैलावरती एवढं, या जोडीवरती प्रेम आहे आणि ते बघून खूप भारी वाटतंय. लोकांचं असंच प्रेम राहावं, त्याच्यापेक्षा वेगळं काय असणार अपेक्षा.
ही जोडी किती वर्षानंतर एकत्र येते?
ही जोडी मला वाटतं 2022 ला बैलपोळा मैदानामध्ये जेव्हा एक नंबर केला, त्यानंतर आज एकत्र आल्या.
आतापर्यंत
एक नंबर बिनजोडला. हा, कसं आहे की फायनल काय जास्त, कारण ज्या वेळेला मैदान बंद होते आणि मैदान चालू झाली त्यावेळेला या दोन बैलांचा उतार झाला, म्हणजे उतार काढावा लागला. त्यामुळे एक चार मैदान झाले असेल एक नंबरचे. पण खरी जी झाला बिनजोडला, ही गाडी बिनजोडला म्हणजे आज जसं आपण बकासूरचं नाव घेतो तसं या गाडीचं नाव घेतलं जायचं. एक नंबर गाडी पळायची आणि कधी न हरलेली, 1.5 वर्षात एकही शर्यत न हरलेली, सगळ्यात उच्चांकी शर्यत, काय म्हणतो मी, सगळ्यात उच्चांकी शर्यत या जोडीने केली. जे मुंबईच्या शर्यतीमध्ये सगळ्यात जास्त शर्यत असते अशी असते आमच्या
तरी कुठेतरी पळायची का थांबली किंवा
हे बैलगाडी क्षेत्र एक असं आहे, तुम्हाला एक वेळा जोडलेला माणूस आहे ना तो सुटत नाही. आणि म्हणून एवढे लाखो लोक जय शेठ सोनू, जय शेठने आणि मी विनायक शेठने एवढी हजारो माणसं जोडली. त्याचं मूळ कारण म्हणजे हा सोन्या आणि सुलतान या बैलगाडी क्षेत्रातलं सगळ्यात महत्वाचं जर वैशिष्ट्य असेल तर हे आहे.
ही जोडी म्हटलं तर तो क्षण आठवतो म्हणजे 2022चा माळशिरसचं मैदान. त्या माळशिरसचं मैदान आठवतं, त्याविषयी काय सांगा?
2022 जे माळशिरसचं मैदान आहे बैलपोळ्याचं, ते आता 8 दिवसापूर्वी झालं. त्या मैदानात आमची गाडी फायनल एक नंबरला आली आणि तीन गाड्या होत्या, ऍक्च्युली तीन गाड्या होत्या आमच्या फायनल आलेल्या. पण तीन गाड्यामध्ये ही गाडी आमची फायनल एक नंबर तासावाली कडवरती. जयशेठला म्हणलं काय, पण आमचा एवढा विश्वास होता ह्या गाडीवरती की आम्हाला माहित कडेन आली आणि मधून आली तर आज आपली गाडी एक नंबर करते. आजची जेव्हा आपण बैलगाडी शर्यत बघतो, मला खास करून सांगतो, आजची जेव्हा बैलगाडी शर्यत बघतो आणि कडेने जेव्हा गाडी येते त्यावेळेला असा कोणताही मालक छाती टोकपणे सांगू शकणार नाही की आपली गाडी आज एक नंबर करू शकतो. पण आम्हाला त्यावेळेला असं नक्की वाटायचं की आज आम्ही एक नंबर करणार आहे.
जशी सोन्या जिद्दे, सुलतान जिद्दे, तसं तुम्ही जसे जिद्द आहात तसे दोन्ही बैल पण जिद्द आहेत. काय सांगाल?
जिद्दी नाही, बैलाची जिद्द नाही, त्याला माहित आहे आपल्या मालकावर तेवढं प्रेम आहे त्याचं आणि त्यामुळे त्याला माहित आहे पळायचं आज आपल्याला, बाकी काय माहित नाही. आपण पळलो की यांचं जिद्द पूर्ण होते, त्याला पण माहित होतं, त्यामुळे बाकी काय नाही विचार. बैल कसं आहे, बैलावर तुम्ही जेवढं प्रेम करणार, हा माणूस शेठ पाटील त्यांच्या आयुष्यातला जो म्हणजे ज्यावेळेला बैल मुंबईत असतो उन्हाळ्यामध्ये, त्यावेळेला मला वाटतं दिवसातले 5 तास तर त्या बैलापाशी असतात. म्हणजे त्या बैलाला जर जयशेठसाठी त्या बैलाला पळायचंच आहे, म्हणजे तो काय पळतोय म्हणजे काय जयशेठ 5 तास दिवसातले 12 तासातले आयुष्यातले देतोय, बैलानं पळायचंच आहे.
एक
हं? गाडी आज आम्ही काय झालंय की आमच्या मित्रांना जयशेठना असं वाटतंय की मला पण वाटतंय की जुनी जोडी, मग जुना एक ड्रायव्हर काढूया शोधून. हा, म्हणून आम्ही जयशेठ एक जुना ड्रायव्हर शोधून काढला. त्यांचं नाव आहे सुरेश पैलवान. हं? वर्धनदा. हा.
एक प्रकारे या जोडीनं जसं तीन फेऱ्याचे मैदान गाजवलं, तर बिनजोडचा पण भरपूर इतिहास आहे. बिनजोडचा इतिहास जरा सांगा मुंबईमधला.
आमचे मैदान सांगायला लागणार खरं सांगतो, एवढे म्हणजे जर 4 दिवसाला 2 दिवसाला शर्यत असायची, असं कोणतं लक्षात ठेवणार नाही किती झाले असेल म्हणून. मग हा फक्त म्हणजे ज्यावेळेला मोठ्या मोठ्या पैशा शर्यत असायची त्यावेळेला, जे आज पूर्णपणे बंद झालं मोठ्या पैशाची शर्यत. म्हणजे ते आकडा सांगितलं तर तुम्हाला पटायचं नाही, एवढे मोठे आकडे असायचे. आज शर्यतच बंद झाली. मी मुंबईच्या बिनजोडच्या अड्ड्यात आता जात नाही. शेटला सांगतो आता भेटायला इकडेच भेटूया म्हणून. काय झालंय, ती जी मजा होती ना ती कमी व्हायला लागल्या बिनजोडची मजा. म्हणजे असं ठीक आहे असं म्हणतो.
आजचा आनंद कसा आहे? दोघं मित्र आणि हे दोन जोडीदार, त्यानंतर जुने जॉकी सगळे एकत्र आलाय.
खर तर दोन्ही मित्र ज्यावेळेस दोन बैल आले, हे ह्याचं श्रेय आम्हाला न देता त्या दोन बैलांना द्या. हे दोन बैल इथं आल्यामुळं आम्ही एकत्र आलो. म्हणजे खरं तर कारण आहे की ह्या बैलाच्या मुळेच आम्ही मी बोललो ना की बैलगाडी क्षेत्रात ह्या बैलांच्या मुळे तुम्हाला हजारो लोक भेटतात. आणि हे एकमेव क्षेत्र असं आहे, एका आमदाराला एका मतदारसंघात लोक भेटतात, पण ह्या बैलगाडी क्षेत्रात अख्ख्या महाराष्ट्रात लोक भेटतात. असंही बैलगाडी क्षेत्र आहे.
विनायक दादा, सुलतान सोने आहेच, पण त्या सुलतान सोने इथं बांधलेत, परंतु अजून एक नंदी दिसतोय आपल्याला बादल संदर्भात काय सांगाल?
हा, पंढरी शेठ फडके बादल. खरं तर योगायोग सांगतो तुम्हाला, शेठची आणि आमची म्हणजे आम्ही म्हणजे खरं शेठला आज खरंच मी तर म्हणतो श्रद्धांजली व्हायली पाहिजे, कारण बैलगाडी क्षेत्रातला एक म्हणजे हरहुन्नरी माणूस, म्हणजे ज्याला बैलगाडी हारली का जिंकली का कधी दुःख न मानणारा असा माणूस आज आपल्या हयात नाही. खरं तर मी त्यांना श्रद्धांजली वाहतोय. आणि बादल बैलाला सांगतो, आम्ही सोन्या आणि सुलतान आणि बादल, आम्ही बादलच्या विरोधात पळायचो. म्हणजे विचार करा, बैलगाडी क्षेत्रात काय पण होऊ शकतं. ही गाडी आम्ही त्या गाडीच्या विरोधात पळायचो. म्हणजे जी शर्यत झाली, जिंकलं हारलं तिथं विषय संपला, पुढच्या मैदानात वेगळं. म्हणजे हेच फक्त बैलगाडी क्षेत्रात वेगळे पण आहे.
शर्यती झाल्या त्या सगळ्या मैत्रीपूर्ण झाल्या.
कुमार
तुमचे प्रतिस्पर्धी सुद्धा बैल आज एकत्र
हो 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 आमच्या शर्यती माझे खर तर बादल ही गाडी पळायची आणि बादल आणि दुसरा बैल पळायचा, अशा शर्यत आमच्या खूप झाल्या.
सरपंच आणि पुष्पराज गाडी क्रमांक
पण आमच्यात कधी असा वादविवाद आता जे होतो ना, वादविवाद कधी चालला नाही. आप्पाकडे म्हणजे आम्ही आप्पा म्हणजे आम्ही सगळं शर्यत झाली नाही, आपणच जाऊन चहा प्यायचो. म्हणजे खरंच या बैलगाडी क्षेत्रातला जय शेठ खरं आहे ना, या बैलगाडी क्षेत्रात असा माणूस परत होणे नाही. आम्ही कुणी किती काय करू द्या, आप्पांसारखा फडके शेठ सारखा माणूस या बैलगाडी क्षेत्रात परत होणार नाही.
आपण यांचा आदर्श सर्वांनी 28ची गाडी.
आणि खरं त्यांचा आदर्श घेतला पाहिजे. आता शर्यत आणि नाश्ता करा जेवायला येणार आपल्याला.
ज्या पद्धतीने सुलतान आणि सोन्यानं काळ गाजवला त्या पद्धतीने आता काय अपेक्षा, आता वस्तू काय
हा कसं आहे, काळ गाजवायसाठी बराचसाच प्रयत्न करतोय. आता नवीन नवीन खरेदी बघता एवढ्या एवढ्या लाखाच्या मोठ्या, पण ही जोडी असताना ह्या जोडीची बराबरी करणारा बैल भेटणं म्हणजे
10ची गाडी. आणि राणा
हा म्हणजे आम्ही रोज आड्यात येऊ द्या, पण आम्हाला असा बैल भेटणे, ही जोडी आहे ना, अशी जोडी भेटणं खूप अवघड आहे.
आयुष्यराज जायगाव
आजचा आनंद म्हणजे ह्यो जो क्षण आहे ह्यो आजची क्षण आहे आमचा.
रिया आदत क्रमांक 7ची गाडी.
आणि बैल आहेत हे दोन्ही भाऊ भाऊ, जसे आम्ही विनायक दादा देशमुख, शिवाजी दादा देशमुख, तसा आमचा ह्यो जोड आहे, अपराजित योद्धा आहे मुंबईला नाही आला.
बाळासाहेब विशाल सावंत गड्डी क्रमांक 48ची गाडी. शाळा कैलासाची रुद्राज शंभू क्रमांक
पण या गाडीवर कोणी नाव पण फिरवत नव्हता, एवढा दबदबा होता. आणि विनायक दादा आमचे आहेत, ते सांगायचे कमी पैशावर कोणचं नाव असेल त्याच्यावर गाडी पण नाही फिरवायची. असं त्यांचा होता. गरीबाला कसं करायचं ते खेळू द्या, एवढी म्हणजे त्यांचे मनाची मोठेपणा आहेत.
शेटेवाडी मावळपुरी 27ची गाडी.
आता ही जोडी तुमच्या डोळ्यातला आनंद अश्रू येत आहेत, काय सांगाल?
नवरा स्वामी समर्थ शौर्य लोणंद काकासाहेब सरकार माणूस क्रमांक 53ची गाडी.
डोळ्यातनं म्हणजे अशी बैल परत जर आम्हाला लागली ना परत मोठा आणि लागतील.
आणि राणा प्रतीक इंगोले राजा क्रमांक 73ची गाडी.
आम्ही काही वाईट केलं नाही, चांगलं यांच्या दोघांच्या आशीर्वादाने चांगली बैल याच्या फाउंड दोघांच्या फॅन्स कडनं चांगली बैल लागतील आणि आम्ही चांगले प्रयत्न करू आणि चांगला सर्वांचं पब्लिकचं मनोरंजन करू.
मैदानातला सातवा आठवा ऐका सेमी फायनल
जयेश
आहे आणि सुलतान पण आहे,
क्रमांक 20ची गाडी.
बकासूर पण आहे, त्याचं पण नाव घ्या.
बकासूर बकासूरवर तुमचा लय जीव आहे.
आमचा जीव आहे म्हणजे त्यांचा पण जीव आमच्यावर आहे, ज्या सर्व नंदींवरच जीव आहे माझा. असा बकासूर पण नाही, जेवढे नंदी पळतात तेवढ्यांवर जीव आहे. मग ते बुंगा असू दे, आकाश राऊत बैल असू दे किंवा अख्ख्या तमाम नंदी असू दे,
दादा, 50-50 केसरी मैदान म्हटलं की इथं येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचा सन्मान केला जातो, काय सांगाल त्याच्याविषयी?
82ची गाडी. साई अण्णा पासोळे कलेक्शन कोरेगाव क्रमांक 11ची गाडी.
ही संकल्पना कशी, सगळ्यांचा सन्मान?
साला काय सोनलकर
आमची संकल्पना तुम्हाला हे सांगितलं, आमची संकल्पना नियोजन आमचा आधारस्तंभ विनायक दादा देशमुख यांच्या आदर्श आम्ही घेऊन सर्व संकल्पना केलेली.
रावण आणि 47ची गाडी. माळेगाव
दादा, महाराष्ट्रात असं प्रथमच घडलं की कोणत्या बैलाच्या नावावरती मैदान पुकारलं गेलं. मागच्या वर्षी सुरुवात झाली. अभिमान वाटतो का बैलगाडी मालक म्हणून?
आणि राधा कुमारी साक्षाप्पा वाघोरे युवराज
मला सर्वात अभिमान वाटतो.
गोरे मला त्याचा मला अभिमान वाटतो.
क्रमांक 1.
त्यांनी संकल्पना केली. आज तागायत महाराष्ट्रात कोणीच म्हणजे भावाच्या, वडिलांच्या, नेत्याच्या किंवा यात्रेच्या निमित्ताने मैदान घेतले, पण त्याची संकल्पना एवढी चांगली सज्ज आहे तर त्यांनी बैलाच्या नावात मैदान घेतला नाही. एवढी माणसं एकत्र आपण आलो.
एक
दोन नंदी
दादा, जशी रग सोन्याची पळताना होती त्यावेळेस आता पण तो म्हणजे तयारीत आहे पूर्णरित्या त्या फेऱ्याच्या, कारण आता पण
दोघांची पण आहे, सोन्याचीच नाही, दोघं पण तशीच आहे. हा फक्त आहे ना, हा सायलेंट किलर आहे. जो फक्त जेव्हा काढला ना तेव्हा पब्लिकला आला पाहिजे, पब्लिकचा भिताड आहे तेव्हा त्याची रक्त दाखवतो आणि ह्यो रग आतनं पळतो तेव्हा सगळे पब्लिकला दाखवतो की मी आतनं पळणार आहे.
हे पर्व गेलं, दुसरं पर्व झालं. आता तिसरं पर्व काय बघा.
आता बघा, पुढच्या पुढे आम्ही चांगलंच करू, याच्यापेक्षा चांगलं करू दाखवू. पण आताचा पर्व तुम्हाला कसा वाटला? आणि 60 बैल मालक बक्षीस पात्र.
पुढच्या वर्षी सोन्याचा बच्चा कोण असणार?
बच्चा आम्ही नाही इथे बरोबर.
छावा.
बैल दाखवायसाठी सर्वांची इच्छा असेल तर त्याचा मुलगा आणेल.
क्षेत्रामध्ये एवढं मोठं नाव आहे तुमचं आणि त्या नावाला शोभेल असं सोन्याच्या नावाने तुम्ही मैदान घेताय आणि तुमची
ही दोस्ती नाही, दोस्ती नाही, आम्ही घरातले एका.
धन्यवाद आपला वेळ दिल्याबद्दल. क्षेत्रावर या दोन्ही बैलाने अधिराज्य गाजवलंय म्हणावं लागेल 100. धन्यवाद.